देशाच्या महत्त्वाकांक्षी असलेल्या बुलेट ट्रेन प्रकल्पाचं काम सध्या पालघर जिल्ह्यात युद्धपातळीवर सुरू आहे मात्र हे काम करत असताना ठेकेदारांकडून अनेक नियम धाब्यावर बसवले जात असून यात डहाणूसारख्या हरितपट्ट्यात देखील परवानगी नसताना खोदकामासाठी भूशृंग स्फोट केले जात आहेत यामुळे परिसरातील अनेक घरं धोकादायक बनली आहेत डहाणू हा हरितपट्टा असल्याने या भागात खोदकाम करताना भूशृंग स्फोट करण्यास शासनाकडून बंदी आहे मात्र असं असलं तरीही डहाणूच्या गोवने परिसरात बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या उभारणी करणाऱ्या ठेकेदार कंपनीने अंधाराचा फायदा घेऊन रात्रीच्या सुमारास भूसुरुंग स्फोट केल्याने परिसरातील अनेक घरांना तडे जाऊ लागले आहेत नव्याने उभारण्यात आलेल्या घरांना वारंवार हादरा बसून भिंतींना देखील तडे गेल्याने येथील अनेक घर सध्या धोकादायक बनले आहेत स्थानिक नागरिक आणि ग्रामपंचायतींकडून बुलेट ट्रेन प्रकल्पाला तक्रारी करून देखील संबंधित अधिकारी या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याची तक्रार स्थानिकांनी पालघर जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे सध्या येथील अनेक घरं वारंवार होणाऱ्या भूसुरुंगस्फोटामुळे धोकादायक झाली असून या घरांमध्ये येथील कुटुंब भीतीच्या छायेखाली आपला जीव मुठीत घेऊन राहत आहेत गुलेक्टेरांचं काम चालू आहे आमचे घराला तडी गेल्या कोणी नांगा आला नाही आम्हाला भरपाई पाहिजे आमचे बारीक बारीक मुलं रातची झोपा आम्हाला गाभरवा आम्हाला भरपाई काहीतरी पाहिजे आम्ही नवीन घरा दिला जुनी काय आहान आहे आमची आम्हाला भरपाई पाहिजे चेहरा तर आम्हाला भरपाई पाहिजे येऊन कोणी नांग पण आहे भीती वाटत ना वाटे काहीतरी भरपाई मिळले पाहिजे असं आम्हाला घरात तोडून बांधून दे ना नाही तर पैसे दे हे आमच्या बोलणं आहे तिथे सांगितलं त्याच सांगला तर माना तयार नाही घर आलं तरी माना तयार नाही ते का नाही यायला लागत असा हादरा नाही लागत असं बोलत ते ना आमची आमची घरा कशी काय तड गेली ओढी वर्ष ना ना गेली नाही ती कधी लास्ट चालू करत महिना झाला हवा नवीन घर आपण हा जुनी नाही हा पाणीची बाटली ठेवली नाही ते माना तयार नाही का नाही तसं ना घरा कसे काय आम्ही जुलमा फाडू काय नवीन घरा आमची ती घराला तड्या गेले ह्याच्या कारण आमच्या इथे ना बुलेट ट्रेनचं काम चालू आहे काम एवढं फाटाने चालू आहे ना तर ते इथे काम चालू असताना इथे एवढा हादरा लागतो हादरा लागतो याचा अर्थ म्हणजे ब्लास्टिंग करतात ब्लास्टिंग आमच्या भाषेमध्ये सुरून फोडतात असे बोलतात ते सुरून फोडण्यामुळे आमच्या घराला एवढ्या तडा गेल्यात मोठमोठ्या तड्या गेल्यात आणि जेव्हा तळा झाला तेव्हा आम्ही तिथे तक्रार केली तक्रार केल्यावर के ते साहेब इथे आले बुलेटिनवाले आल्यानंतर आम्ही त्याला विचारलं म्हटलं इथे असे असे तळा गेलेत ना एवढ्या लांब आहे असं आम्हाला उडवा उडवीची उत्तरं देत होती त्याच्यानंतर जात होते त्याला आम्ही सांगतो म्हटलं तुम्हाला असं नाही पटत असेल तर इथे पाण्याची बॉटल अर्धी करून आम्ही तिथे ठेवा त्याने ठेवल्यावर जेव्हा आम्ही इथे बघितलं तेव्हा त्यांनी तो तिकडे बघायला तयार नाही म्हटलं तिथे हायड्रो चालू करा नाही इथे बघा इथे बघितल्यावर ते पाणी हालायला लागलं हिलायला लागलं उपसरपणी म्हटलं हा साहेब इथे पाणी हालते तर तो, तो लगेच तिथून इथून फोन करून ड्रॉ बंद करायला सांगते त्यांनी बंद करायला सांगितलं मग तेव्हापासून गेले तर आजपर्यंत ते येऊन इथे बघितलं नाही ना एवढ्या टळा गेल्यात घराला तर इथे घरात पण राहायला खाबर वाटते आणि असं आता पण परीक्षा पण आहे मुलांची आणि त्याच्यानंतर आम्ही तेच बोललो आता आम्ही पत्र लिहिलं आम्ही कलेक्टरला देऊ शिओला देऊ प्रांतला देऊ जिल्ह्याला देऊ जिथे जिथे द्यायचे तिथे आम्ही देऊ परत सर घोमण्याला आमचं जे आहे तलाठी ऑफिस आहे तिथे देऊ जर ते जर पत्र देऊन सुद्धा नाही ऐकलं तर आम्ही मोठे मोठे संख्येने ठिया आंदोलन करणार आहेत आणि जे पण बुलेट ट्रेनचे काम चालू आहे था था। था। ते थांबवून आणि ठिया आंदोलनाला बसणार आहेत नमस्कार मी ग्रामपंचायत सदस्य सचिन कुम गेल्या सात आठ दिवसामध्ये एक ग्रामपंचायतला एक ऍप्लिकेशन आलं होतं त्या ऍप्लिकेशन आम्ही ज्या ऍप्लिकेशन ज्या पाड्यातून आली होती ती तक्रारदाराकडे आम्ही आलो आल्यानंतर तिच्या घराची पाहणी केली तर घराची पाहणी केल्यानंतर या भागात सभोवतालच्या भागात म्हणजे सात ते आठ घरांना असा तडा गेलेला आहेत आणि तडा ह्याच्यामुळे आहेत की गावामधून साधारण तीन ते ती चार किलोमीटर अंतरामध्ये बुलेट ट्रेन गेलेली आहे आणि त्या बुलेट ट्रेनमध्ये ज्या ज्या भागामध्ये खंबे टाईप स्ट्रक्चर उभं केलं जातं त्या स्ट्रक्चरमध्ये हार्ड क्वालिटीचा दगड लागतो आणि तो दगड मशीनच्या सहाय्याने तुटत नाही त्याच्यामुळे तो ब्लास्टिंग करावा लागतो आणि तो ब्लास्टिंग हा दिवसा केला जात नाही सजासजा हा रात्री केला जातो केल्यानंतर ह्या शेजारी जेवढे जेवढे बुलेट ट्रेनचे शेजारी आमच्या आदिवासींची घरं आहेत आणि त्या आदिवासींचे घरे ही पक्की कच्ची घरं आहेत आणि त्या घरामध्ये एवढा ब्लास्टिंगचा हाजरा असतो की घरांना जोमाने धक्का लागतो त्यामुळे कसं आहे की जे घर सांध्या आहेत तरा गेलेल्या आहेत बाकीच्या ठिकाणी थी, तर अशा ठिकाणी आहेत की लादाही उखडलेल्या आहेत आता तुम्ही पाहू शकाल की ज्या घरामध्ये आपण राहतोय त्या घरामध्ये सगळं तुटलेलं फुटलेलं घर आहे त्या भागामध्ये पण घर तुटलेलं फुटलेलं आहे आता आम्ही त्या दिलेल्या अर्जाप्रमाणे आम्ही पाहणी केल्यानंतर आम्ही दोन तीन अर्ज असे तयार केलेले आहेत की सोमवारपासून आम्ही सगळ्या डिपार्टमेंटला अर्ज देणार आहोत त्याच्यावरती काय काय कारवाई काय निर्णय घेतात ते बघून बघणार आहोत त्याचप्रमाणे आलेल्या अर्जाप्रमाणे आम्ही बुलेट ट्रेनच्या ऑफिसमध्ये कंप्लेंट केल्यानंतर त्यांचे काही वरिष्ठ अधिकारी आले आल्यानंतर पाहणी केली पाहणी केल्यानंतर हे जे काही त्यांनी त्यांच्या निदर्शनात दाखवून आणलं परंतु त्यांनी दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला त्यांना प्रॅक्टिकली हादरा म्हणजे काय हे इथपर्यंत येतो का हे दाखवण्यासाठी आपण एक पाण्याच्या बोटल त्या विहिरीच्या ह्याच्यावरती ठेवलं होतं आणि तिकडे हाड्रा चालू चालू करायला लावला त्यांनी एवढ्या हाड्राच्या गती आणि एवढा दगडाला एवढा हादरा बसत होता की इथे पाण्याची बोटल हालत होते आता त्या बोटल एवढी हलते तर मग ब्लास्टिंगच्या हादरा तुम्ही तुम्ही समजू शकता की कि घराला किती हजारा जगात बसला असेल या उद्देशाने आम्ही पर्याय विचार केला की ज्या ज्या लोकांचे नुकसान झालेले आहे त्या लोकांनी बुलेट ट्रेन झालेल्या लुसगानाची भरपाई देण्यात यावी अन्यथा जी घर तुटलेली आहे ती त्यांनी नवीन बांधून देण्यात यावी हे ज्या गोष्टी झाल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये काही का ये बुलेट बुलेट ट्रेनचे काम आम्ही बंद पाडण्याच्या तयारीत आहोत